गेल्या अनेक वर्षांपासून समाजकारणात आणि राजकारणात सक्रिय असलेलं नाव म्हणजे जितेंद्र अग्रवाल. गेल्या अनेक वर्षांपासून कशा प्रकारे समाजकारण आणि राजकारणाचा समतोल राखून एक चांगलं कार्य करता येतं असं एक स्पष्ट उदाहरण जितेंद्र अग्रवाल हे देत आलेले आहेत. त्यांचा वाढदिवस हा 1 जून रोजी साजरा करण्यात आला. याचबरोबर त्यांचा संघ जय क्रांती सेवा संघ यांचा 25वा वर्धापन दिन देखील या ठिकाणी धूमधमाक्यात साजरा करण्यात आला. विरारमधील एका ग्रामीण भागात जवळच्या नातेवाईकांसोबत, जवळच्या परिवार मित्रजनांसोबत, त्याचबरोबर मोठ्या संख्येने त्यांच्या चाहत्यांसोबत, याचबरोबर काही उपस्थित मोठ्या पाहुण्यांसोबत त्यांनी हा वाढदिवस साजरा केलेला आहे. यावेळेस खुद्द भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक Dadasaheb Phalke यांच्या परिवाराचे त्यांची नातू मृदुला चंद्रशेखर पुसाळकर या उपस्थित होत्या. त्याचबरोबर या ठिकाणी टायगर ग्रुपचे सदस्य दीपक गुप्ता जे अतिशय प्रसिद्ध आहेत, त्यांच्या विविध रील्ससाठी आणि त्यांच्या भाषणांसाठी ते देखील या ठिकाणी उपस्थित होते. तसंच सिनेसृष्टीतील देखील काही मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. तर ज्यांनी समाजकार्यामध्ये एक चांगलं नाव रोवलेलं आहे ते देखील त्यांच्या वाढदिवसाला यावेळेस उपस्थित होते. जय क्रांती गेल्या अनेक वर्षांपासून कशा प्रकारे काम करत आहे, ऐतिहासिक आंदोलनं आणि मोर्चे कशा प्रकारे जयक्रांतीने घडवलेले आहेत याबाबत त्यांनी यावेळेस माहिती दिली. त्याचबरोबर जितेंद्र अग्रवाल हे का राजकारणातून संन्यास घेत आहेत, यापुढे कोणती निवडणूक का लढवणार नाहीत, त्यांनी हा निर्णय का घेतला याबाबत देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये जयक्रांतीचा पुढील विषय असणार आहे Dadasaheb Phalke यांना भारतरत्न मिळावा यासाठी जयक्रांतीतर्फे प्रयत्न केले जाणार आहेत, तर यावर देखील भाष्य करण्यात आलं. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये कशा प्रकारे हिंदुत्व वाढलं पाहिजे आणि हिंदुत्व वाढवणाऱ्या पक्षांनाच जयक्रांती हा पाठिंबा देणार असं देखील स्पष्ट वक्तव्य जितेंद्र अग्रवाल यांनी केलेलं आहे. याचबरोबर या ठिकाणी फाळके परिवार यांच्यातर्फे आजच्या सिनेसृष्टीबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे, तसंच त्यामध्ये कोणते बदल झाले पाहिजेत याबाबत देखील माहिती देण्यात आली. यावेळेस विविध मोठमोठ्या पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये धूमधडाक्यात हा जल्लोषात हा संपूर्ण कार्यक्रम पार पडलेला आहे. जाणून घेऊया खुद्द जितेंद्र अग्रवाल यांच्यावर काय म्हणणं आहे, त्याचबरोबर फाळके परिवारातर्फे सिनेसृष्टी यांना काय माहिती देण्यात आली आहे, तसंच या संपूर्ण जल्लोषामध्ये कशा प्रकारे राजकारणाचा समतोल देखील राखण्यात आला आहे. दिवस आहे, काय सांगाल त्या निमित्ताने, कारण एवढा जो मोठा कार्यक्रम तुम्ही आयोजला आहे त्यात हिंदुत्व देखील तुम्ही मोठ्या प्रमाणात प्रमोट करताय, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वात प्रथम तर तुमच्या सर्वांच्या चॅनलचं मी खूप खूप धन्यवाद करतो की तुम्ही वेळात वेळ काढून आज इथे या कार्यक्रमाला आलात आणि आज भूतो न भविष्य हा कार्यक्रम ना असा कधी झाला असेल ना होणार असेल, कारण की आज माझ्या जीवनातला आज परत दुसरा जन्म झालेला आहे असं मी स्वतःला भाग्यवान समजतो की माता पितासारखे माझे सर्व माझे आज मंचावर भरलेला हा जो मंच होता, हा मंच असा मंच होता की कुठेही डोळ्यात कोणाच्या मावणार नाही असा मंच होता. त्यासाठी सर्वांचं मी मनापासून धन्यवाद करतो जय क्रांती परिवारकडून. कारण असं आहे की जय क्रांती फाउंडेशनचे आमचे संस्थापक अध्यक्ष श्री रामस्वरूप मनीलाल अग्रवाल, त्यांचा एक विचार घेऊन मी चाललेला आहे. त्यांचा विचार असा होता की आपल्या भारतामध्ये भारतातली लोकसंख्या ज्या पद्धतीने वाढत आहे आणि त्या वाढत असताना त्यांचे जे दुबळीकरण चालू आहे, म्हणजे त्यांचं वागणं, समाजातला घटक जो आहे जो वेगळा वागतो, त्याच्यासाठी आम्ही नवीन एक क्रांती काढण्याचा प्रयत्न केला. आता काय आपण काही कैदमध्ये नाही आहेत की आपल्याला आझादीसाठी करायची आहे, पण ही आर्थिक आझादीसाठी ही नवीन क्रांती आपल्याला करायची आहे. माझ्या वडिलांनी मला जे विचार दिलेले आहेत की आपलं घर पहिलं साफ करा, मग आपलं गाव, मग शहर, मग जिल्हा, मग राज्य आणि मग आपला देश. आणि या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. संत गाडगे महाराज यांच्या प्रेरणेशी मी आज आमचं पाठच्या 5 वर्षापासून आम्ही गावोगावी जाऊन झाडू आणि ह्या सर्व साफसफाई करतो, देऊळ साफसफाई करतो, मस्जिद साफसफाई करतो, चर्च साफसफाई करतो, बौद्धवाडे साफसफाई करतो आणि तलाव, विहीर. आता लोक काय करत आहेत की तलाव विहीरला विसरत आहेत आणि तेच आपलं जीवनाचं आहे. जल म्हणजे जीवन आणि त्यालाच ते खराब करून ठेवलेलं आहे. नळातलं पाणी पिण्यासाठी लोक काय झाले की आपल्या विहिरीला विसरलेत, म्हणजे आपल्या आईला विसरले, आपल्या बापाला विसरले आणि त्या रस्त्याला चुकीच्या मार्गाने चाललेले आहेत. मी माझ्या जिल्ह्यामध्ये जेव्हा फिरतो, माझ्या राज्यामध्ये फिरतो, मी देशात फिरतो, लोकांची एवढी घाई झालेली आहे मोबाईलमुळे. माझा सर्वात प्रथम माझा निषेध असेल, मी मोबाईल येत्या काही दिवसांमध्ये मी बंद करणार आहे. कारण असं आहे की मोबाईल हा वापरूच नाही लोकांनी. हा माझा जय क्रांतीकडून हा वचन असेल हा माझ्याकडून की मी मोबाईल बंद करणार आहे.
कुठेतरी आता राजकारणाचे वारे पण वाहू लागलेले आहे. तुमची एक संघ आहे आणि राजकारणामध्ये संघाला खूप महत्त्व असतं, कारण त्यांचा झुकाव कोणाकडे आहे हे महत्त्वाचं असतं. तर तुमचा संघाचा झुकाव कुठे असणार आहे?
आमचा संघ हे क्रांतीसाठी काम करतो. भारतामध्ये आम्ही जवळजवळ लाखोच्या संख्येने आहोत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आमचे प्रत्येक शहरांमध्ये मिटिंगा होतीलच. आणि सर्वात प्रथम जो विषय आमच्या जयक्रांती फाउंडेशन असेल तर भारतरत्न बाबा Dadasaheb Phalke हा त्यांना अवॉर्ड मिळालाच पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. पहिला आमचा प्रयत्न असेल 2025साठी आणि हे मोर्चे तुम्हाला दिसतीलच आणि मी प्रयत्न करेल तुमच्या आशीर्वादाने. आणि माझा प्रयत्न म्हणजे जेवढा होईल तेवढा करण्याचा प्रयत्न करेल. आणि मी माझ्या भारतामध्ये जो देव, देश आणि धर्म की बात करेगा मैं उसके साथ काम करेगा, जो हिंदुत्व के लिए साथ चलेगा मैं उसके लिए काम करेगा, जो संविधान के लिए काम करेगा मैं उसके साथ काम करेगा, और कोई गलत काम करेगा तो उसी को अपने हिसाब से, जय क्रांति के नियम के हिसाब से, संविधान के हिसाब से उन्हें सज़ा दी जाएगी. ये जय क्रांति का वादा रहा.
इलेक्शनमध्ये काय विचार आहेत? लढवण्याची इच्छा आहे?
मी माझ्या जीवनामध्ये आज या अस्मरणीय मंचवरून मी सांगतो, माझ्या देवाला, माझ्या संस्थापक अध्यक्ष श्रीराम स्वरूप मन्नीलालची शपथ घेऊन सांगतो की मी माझ्या जीवनामध्ये कधीही निवडणूक लढवणार नाही.
निवडणुकीतून संन्यास का घेतला जातोय?
निवडणुकीतून संन्यास नाही आहे, कारण कसं आहे की समजा लोक म्हणजे एकाला काय असतं की लोकांना असं वाटतं की तुम्ही निवडणूकला आहात म्हणजे तुम्ही लालची आहात. मी निस्वार्थ सेवा करण्यासाठी आलेलो आहे, म्हणून निवडणूक नाही लढवायची आहे. लोकांच्या मनातून ही घाण विचारधारा काढायची आहे की निवडणुकीसाठी हा काम करतोय. नाही, मी या देशासाठी काम करतोय, मी माझ्या आदिवासी बांधवांसाठी काम करतो, मी माझ्या गरिबांसाठी काम करतो, म्हणून मी माझ्या या निवडणूक नाही लढवणार या शब्दावरती मी अटल राहील मरेपर्यंत. हा मी या मंचाच्या सर्व लोकांच्या समोर सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, काय सांगाल, आज मला मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न देखील केले जात आहेत?
आहे. मी म्हणजे खरं सांगायचं म्हणजे मी त्यांचा नातू, ते मुलीचा मुलगा चंद्रशेखर पुसाळकर माझी ओळख करून देते. आणि आज मला या व्यासपीठावर त्यांनी आमंत्रित केलं जितेंद्रजी, त्यांचं एक मोठं काम ते करणारच आहे, पण त्यांनी वेळात वेळ काढून मला इथे आमंत्रित केला. हा सन्मान माझ्या आजोबांचा मी समजतो, म्हणजे तरुण लोकं पण त्यांना विसरलेले नाहीत. आणि मला वाटतं मराठी चित्रपटसृष्टीचं मी म्हणजे खरोखर मला एक शोकांतिका वाटते की आज आपल्याला लोकांना सांगायला लागतं की थिएटरला या, थिएटरला या. तर मला कळत नाही की जातो मी तरी बहुतेक चित्रपट बघतो थिएटरला जाऊन, परंतु प्रत्येकजण त्या याच्यात किंवा त्या कॉम्पिटिशनला इथे अनेक कॉम्पिटिशन आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की आपण म्हणतो या ह्याच्या OTP या असे स्पर्धा खूप आहेत, त्याच्यामध्ये उभं राहणं सो ते कठीण आहे. मी असं नाही म्हणत सगळं ब्लेम त्यांचा नाही आहे, तर तेथे कुठेतरी एक सोल्युशन कुठेतरी काढायला पाहिजे की थिएटर पण थोडं म्हणजे लोकं पण येतील, कुठेतरी अट्रॅक्शन व्हायला पाहिजे. आपण हटके करतोय असं कुठेतरी लोकांना वाटत पाहिजे. मग नक्कीच मराठी चित्रपट चांगले दिवस येतील. तर चित्रपटाचा दर्जा चांगला असतो हे मी बघितलं, पण कुठेतरी याच्यावर त्यांना पैसा मिळाला तरी पुढे काय काढतील ना. थिएटर जर रिकामे असतील तर कसं काय?
परिस्थिती बदल.
हां, तसंच आर्थिक परिस्थिती त्यांना काहीतरी इन्कम पाहिजे ना, मग तर तो दुसरा चित्रपट काढेल, नाही तर तो आयुष्यात तो म्हणेल नको चित्रपट काढायला. तर मला वाटतं माझ्या आजोबांनी अराउंड 60-70 चित्रपट काढले, म्हणजे अनेक प्रॉब्लेम्स त्यांना आले, पण त्यांनी शेवटपर्यंत त्यांनी सोडलं नाही चित्रपट काढायचं. अराउंड एक 60-70 चित्रपट काढले वयाच्या 65-66पर्यंत. त्यामुळे हा एक बोध घ्यावा सगळ्यांनी त्यांच्याकडनं की ठीक आहे, पडलो तरी परत मी उभा राहीन, असं मी सगळ्यांना आवाहन करतो की ठीक आहे.
धन्यवाद.